शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या लागणीला 25 दिवस पूर्ण झालेत. ऊसाच्या जोमदार वाढीसाठी इथून पुढं फुटवे चांगले निघण्यासाठी आणि जोमदार अशा वाढीसाठी काळोखीसाठी ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे अशा शेतकऱ्यांनी कोणती खतं द्यायला हवीत याची माहिती तुम्हाला मित्रांनो मी सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे त्यांनी पाटपाणी पाजून घ्यावं व दुसऱ्या दिवशी लगेच संध्याकाळी 4 नंतर 24-24-0 एक पोतं, युरिया एक पोतं आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्धं पोतं असा बेसल डोस टाकायचा आहे मित्रांनो. लगेच 21 दिवस झाल्यानंतर मित्रांनो लगेच दुसरा बेसल डोस हाच घ्यायचा आहे, पाणी पाजून द्यायचं आहे आणि 24-24-0 एक पोतं, युरिया एक पोतं आणि राहिलेला पोटॅश जे आहे ते अर्धं. 21 दिवसानंतर परत हाच डोस टाकायचा आहे. बघा किती ग्रीप घेते ऊस आणि कमेंटमध्ये मला रिझल्ट सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.